CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सराईत गुन्हेगार शशिकांत उर्फ सचिन बाळकृष्ण गोलाईत याला एमपीडीए कायदा अंतर्गत केले स्थानबद्ध. पोलीस स्टेशन केळवद अंतर्गत राहणारा सराईत आरोपी नामे साहिल शशिकांत उर्फ सचिन बाळकृष्ण गोलाईत, वय 48 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 2, कापिलेश्वर मंदिर रोड, केळवद. हा केळवद परिसरात गुंडागिरी करून खुनाचा प्रयत्न, दुखापत, अवैध दारू यासारखे अनेक गंभीर गुन्हे करण्याच्या सवयीचा आहे. त्याच्या असामाजिक कृत्यांची माहिती पोलिसांना देणाऱ्या लोकांमध्ये तो भय निर्माण करून दहशत पसरवित असतो. नागपूर ग्रामीण पोलिसांना त्याच्या विरुद्ध जेव्हा जेव्हा तक्रारी प्राप्त झाल्या, त्या त्यावेळी गंभीर दखल घेऊन त्याच्या विरुद्ध गुन्हे नोंद केले व त्याला अटक केली आहे. आरोपी नामे शशिकांत उर्फ सचिन बाळकृष्ण गोलाईत याचे गुन्हेगारी कृत्यांवर नियंत्रण ठेवण्याकरिता वेळोवेळी त्याच्यावर प्रतिबंधक कार्यवाही सुद्धा केली आहे. परंतु आरोपी नामे शशिकांत उर्फ सचिन बाळकृष्ण गोलाईत याने आपली गुन्हेगारी गतिविधी निरंतर सुरूच ठेवली आहे. आरोपीचे कृत्य सामाजिक सुव्यवस्थेला बाधक ठरत असल्याने माननीय श्री हर्षे पोद्दार, पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली केळवद पोलिसांकडून एमपीडीए कायद्यान्वये कार्यवाही करण्यात आली. दिनांक 6 मार्च 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांनी सराईत गुन्हेगार शशिकांत उर्फ सचिन बाळकृष्ण गोलाईत, वय 48 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 2, कपिलेश्वर मंदिर रोड, केळवद यांच्या विरुद्ध स्थानबद्धतेचा आदेश काढला असता केळवद पोलिसांनी तात्काळ आरोपीचा शोध घेऊन त्याला मध्यवर्ती कारागृह येरवडा येथे दाखल केले आहे. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.